कसं काय आहे मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? हाय हाय, परत एकदा मी जिवंतच आहे. कुठं खड्ड्यात बिड्ड्यात नाही पडलेली, ढागात बिगात नाही केलेली, कुठं हितच आहे हो, गावालाच आहे. अजून मुंबईला पण नाही गेलेली. आयुष्य गावात असं गावचं वातावरण असलं जबरदस्त आहे ना, तुम्हाला काय सांगू. एवढं सुखी आयुष्य चाललंय ना माझं. खायचं प्यायचं झोपायचं. हो, मी सध्या गावचा आळशी माणूस झालेलो आहे. त्यामुळे तुम्हाला खरं खरं सांगतो, माझ्या पायाच्या नखाची शपथ घेऊन सांगतो, मला व्हिडिओ टाकायला उशीर झाला कारण का मी आळशी झालेले आहे. खायचं प्यायचं झोपायचं एवढंच चालू आहे माझ्या सध्या आयुष्यात. तर परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या लेट करंट व्हिडिओमध्ये. तर का कुठला व्हिडिओ तुम्हाला सांगतो. आयुष्यात पहिल्यांदा सगळ्यांचे मला मेसेज होते, नीलम तू बत्तीस शेळ्याची अजून चांदोली धरण नाही बघितला. हो गं तायडे, मला माझा नवरा अजूनपर्यंत चांदोली धरणाला घेऊनच नाही गेलेला. तर माझी नंदुबाई मला आता चांदोली धरणाला घेऊन जाणार आहे. रात्री दहा वाजता अचानकमध्ये नंदुबाईचा फोन आला, वहिनी आपल्याला सकाळी जायचंय पिकनिकला. आई शपथ, पिकनिक म्हणल्यावर रात्रभर झोपच उडून गेली ना राव. रात्रीच पॅकिंग करून ठेवलेली. सकाळ सकाळ नंदुबाईची म्हणजे रोशन हो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय की नाही, सकाळ सकाळ नाही हो, दहा वाजता. कारण का आम्ही पंचवीस जण होतो, नऊचं प्लॅनिंग होतं. घरातनं निघता निघता दहा वाजले, सामान घेता घेता बारा वाजले आणि चांदोली धरणावर पोचता पोचता एक वाजले. म्हटल्यावर कसला राडा चालला असेल तुम्ही समजू शकता. एक बाईक नाही, एक बाईक नाही हो, एक कार, एक जिबडं. जिबडं माहिती आहे ना आपल्या गावचं, हां, ही आपल्या गावची पद्धत बोलायची. एक जिबडं आणि चार पाच बायका. आता बायका म्हटल्यावर त्या बायका नाही, बाईक भुरुम भुरुमवाली बाईक आहे की नाही, आपण दोघं जाऊया भुरुम भुरुम तसलंवालं गाणं असं ना, ती भुरुम भुरुम बाईक. असल्या चार पाच बायका, वीस पंचवीस तीस माणसं, आयुष्यपत. अरे हे घेतलं का, अरे राडा घ्या, चपात्या घेतल्या का, लसूण घेतलं का, मिरची घेतली का. कारण बेत होता मस्तपैकी चिकन सुका आणि मटण रस्स्याचा. मग कसला धुमाकूळ असणार तुम्ही विचार करू शकता. आणि त्यात पंचवीस जणांची फॅमिली, माझी नंदुबाई, त्यांच्या तीन चार नंदा आणि चुलत नंदा, परत सगळ्यांची तीन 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 पोरं, स परत त्यांच्या जावा बिवा. हाही शपथ आपल्याला माहीत नाही. शॉर्टमध्ये सांगितलं कोण कोण आहे, चुकलं माकलं तर माफ करा, एवढ्या सगळ्यांची नावं मला पाठ नाही ती. गावं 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 हिंडत हिंडत आम्ही चाललेलो पहिल्यांदा मंदूरला. मंदूर आता कोणाचं, माझ्या नंदुबाई ना, त्यांची जाऊबाई अर्चना, आपण अर्चना म्हणूया, तिचं माहेर आहे मंदूर. मंदूरमध्ये उतरणार, तिच्या माहेरमधनं मस्त चिटकं लोटकं पळी चिमटा सगळे घेणार. हो, म्हणजे जेवणाचं बनवायचं सगळं साहित्य तिच्या माहेरमधनं घ्यायचं होतं. आणि माहेरमध्ये गेल्यावर तिची आई वडील एवढे गोड ना, म्हणजे मी तिच्या आई वडिलांना पहिल्यांदाच बघितलं. एक तर आई हा मुळातच गोड शब्द आहे, मग गोडच असतात आई. आणि गेल्या गेल्या त्यांनी माझी पप्पी घेतली राव, आई शपथ कसलं भारी वाटलं बघा. तिचं घरच बघा ना किती चांगलं आहे, तिचं माहेर. आणि सगळ्यात भारी गोष्ट मला काय आवडली माहिती आहे का, तिच्या आईने दरवाजासमोर काढलेली रांगोळी. आईला.
कालवा बघितला की किती चालू झालाय, म्हणजे आताशी खरी तर ही सुरुवात झाली. आता चिटकं लोटकं इथं जमा करायचं चाललेलं. मोठमोठी दोन भगुनी, एक कुकर, चिमटा बिमटा सगळं काय अर्चनाच्या माहेरवरूनच घेतलं.
थांब जरा सगळं
कारण का चांदोली धरणापासून काय होतं त्या गावाचं नाव, मंदूर, मंदूर गावाची आहे ती, तिथनंच ते सगळं घेतलं.
हे पूर्ण असं.
ऊन होतं, मस्त कडक ऊन होतं आणि दरवाजा पुढची रांगोळी, आ हा काय शोभा आलेली होती. सगळं सामान जमा झालं. अर्धी माणसं आमची तिथं पुढं जिबडं होतं ना, जिबडं ते पुढं जाऊन तिथं वाट बघत बसलेलं. चूल वगैरे घातलेली होती आणि सामान जमा करायचं आमच्याकडे काम होतं. आई बघा ना किती गोड्या, मला आईच जास्त आवडली.
बनवायला टाका गेल्यावर. ओके.
हो, आजच्या पिकनिकची म्हणजे चांदोली पिकनिकची मोठी अनाऊन्समेंट आहे. आजचं जेवण हा रोशन बनवणार आहे, म्हणजे हेल्पर बाकीची पोरं असणार, पण हा रोशन मोठा शेफ असणार आहे. जळणाची पण तयारी झालेली आहे. त्यांचं पुढं अंगण होतं ना, म्हणजे त्या झाडाखाली जळण होतं, ते तिथनं जळण घेतलं, सगळी तयारी झाली. आता फक्त जाऊन चूल पेटवायची होती आणि मस्त दिवसभर नुसता राडा आणि धुमाकूळच घालायचा होता. तरी पण आम्ही घरात निघालेलो होतो. तिच्या आईने शेंगा उकडून ठेवलेल्या मस्तपैकी शेंगा मी आपली खात बसलेले होते. ह्यांचं चाललेलं काहीतरी लुडबुड लुडबुड, हे घे शिनकुट घे, जळण घे, कांड घे. मी तोपर्यंत आतमधनं त्यांचं चूलघर वगैरे सगळं घर बघून घेतलं. पहिल्यांदाच त्यांच्या घरी मी पण गेलेलो ना. सांगते काय, तिच्या आईला मी पहिल्यांदाच बघितलं. चला तुम्ही माझ्याबरोबर उकडलेल्या शेंगा पण खावा. अहो नुसत्या थाळी भरून प्लेट भरून शेंगा दिलेल्या आणि तेवढ्याच टोप भरून आम्हाला तिकडं म्हणजे चांदोली धरणाच्या तिथं पण उकडायला दिलेल्या होत्या. आणि हे आहे त्या अर्चनाचे वडील. खरं भारी, लय भारी माणसं आहे ते बरं का तिच्या माहेरची.
आमची आजी आजी आली आता. तर आली का? आता कशी हसलीस?
आत्या आता मी तिकडं थेट चालले बघा, थेट चांदोली धरणावरनं कड कड कडन आपला रस्ता मस्तपैकी चांदोली धरणावर चाललेला. आता गाव पण मंदूर गाव पण अग- अगदी भारी सुंदर मस्त आहे बघा. आमची गाडी आहे ना आमची तिकडे खाली कुठं खाली फाटाच बोलतात ना, तिथं वाट बघत बसलेली होती. आता मी बसलो जिबड्यात. जेवढे जेवढी माणसं कुंबून कुंबून भरलेली होती ना त्याच्यामध्ये जाऊन बसलं. म्हटलं कारमध्ये चार पाच होती, जिबड्यामध्ये लय भरलेली होती. ही बघा ही पूर्ण फॅमिली, चिटकी लुटकी भांडी कशी असतात तशी आम्ही पोरं पण होती. चिटकी लुटकीपासून मोठ्यापर्यंत पोरं. ड्रायव्हरला बसायला जागा नव्हतं. ड्रायव्हर एका कोपऱ्यात म्हणजे एक सीटचं पण पाव चाराने त्या चाराने भागावरती ते ड्रायव्हर काका ऍडजस्ट करून बसलेले होते. म्हणजे विचार करा किती मोठी जम्बो फॅमिली होती. ड्रायव्हरला प ड्रायव्हर काकांना पण चालवायला जागा नव्हती. अरे गावात तिथं पोचल्यावर आम्हाला वाटलं का, मला वाटलं आम्हाला म्हणजे मला माझी पहिली वेळ होती, मला वाटलं काय गर्दी बिर्दी नसेल. आयुष्यपट सतराशे साठ अगोदरच गाड्या तीन चार तीन चार कुठं पाच सहा फॅमिली अगोदरच तिथं चुला बिला टाकून मोकळ्या होत्या. आमची फॅमिली गेली तिथं पहिल्यांदा चूल बिल टाकली आणि शेंगा उकडत ठेवल्या. इकडं चाललेलं होतं टोपाला नाही का ते काळी माती बिती लावायची, म्हणजे टोप काळा बिळा होऊ नये, सगळं काम तिकडं उरकायचं चाललेलं होतं. माझ्याकडं लय मोठी जबाबदारी होती. ही जर जबाबदारी मी घेतली नसती ना दुनिया उलती पालती झाली असती. कुठली जबाबदारी माहिती आहे का? व्हिडिओ करायची जबाबदारी ही नीलम कुंभवडेकडे होती.
किती मोठं मानाचं काम आहे, तुम्हाला काय राव कळणार. तुम क्या जानो रमेश बाबू आणि तायडे व्हिडिओ करने की जबाबदारी, तू बस एन्जॉय कर बैठ के. चला तर चालू करूया. इकडं चिटकं लोटकं मस्तपैकी कलर करायचं चाललेलं.
पाणी टाकून नुसतं. हा हा हळद मीठ टाकून शिजून घ्यायचं बरं.
हा. हम्म. ताई कुकर दाखवा.
या मटण खा खायला.
हा, मी माझं काम करतो.
त्या तर पिवळ्या ड्रेसवाल्या त्या माझ्या नंदुबाई तुम्हाला माहीतच आहे, आणि त्या दुसऱ्या निळ्या ड्रेसवाल्या माझ्या नंदुबाईच्या नंदुबाई म्हणजे अनिता ताई. सगळ्या शॉर्टमध्ये आता हे नाही बोलणार ही नंदुबाई ती नंदुबाई, न अनिता ताई होत्या आणि ही नंदुबाईची म्हणजे त्या तीन चार नंदाई होत्या ना, त्यांच्या जावा बिवा सगळ्यांची ही पोरी होतं, पोरं पोरं पोरी व मिक्स. आणि येताना आणलेले मी बोली ना पाचशे रुपयाचे वडापाव आणलेले. अरे मला दे, हे दे, ते दे, टोप भरून नुसतं वडापाव होतं. म्हणजे जेवणाच्या अगोदरच हे काय बोलतात स्टार्टर चाललेला सगळ्यांचा स्टार्टर अगोदरच सगळेजण फ फुगून टुंब झालेली. त्याच्याबरोबर जे सालाड भेटलेलं का नाही व कांदा टमाटर परत ते काकडी बिकडी ते तर दाबून हाणली बाबा सगळ्यांनी.
चप्पल माझ आई सँडल घालायची, पण मला चप्पल नाही.
तयारी बघताय का कशी चालू आहे, एकदम रापचिकमध्ये तयारी. दोन चुला टाकलेल्या होत्या, म्हणजे चुला बनवलेल्या होत्या, आणि तिसरी चुली एका एक फॅमिली होती तिच्याकडनं उधार मागून घेतलेली आणि त्याच्यावरती शेंगा ठेवलेल्या होत्या. घरातनं येताना चटई बिटाई सगळी फुलटू तयारी होते.
हे जिरं टाका, जिरं देताना टाक की.
धर का आता. टाक की डायरेक्ट.
वत की तसाच.
तेल उडेल.
ए तेल उडेल.
हळूहळू.
टाका, हळूहळू टाका. आलो आलो.
मीठ टाका की मीठ लगेच चिटकायचं नाही.
अरे काय हे चाललंय, आत्ताशी सुरुवात नाही झाली तोपर्यंत आमचं जिरं करापलेलं होतं. म्हणजे पुढं आमचं जेवण कसलं झालं असेल, ताजमहल मग हॉटेलमध्ये पण ठेवतील असलं भारी आमचं जेवण झालेलं होतं. ताजमहल हॉटेल पण भारी या आमच्या जेवणाला. आज म्हणलेलं सांगितलेलं पोराने की बायकांना आराम, पोरं जेवण बनवणार, पण कसली बायकांची जात काय लुडबुड लुडबुड केल्याशिवाय कमी बाजूला राहते का. रोशन मस्त इथं रापचिकमध्ये तयार सुरुवात केलेली. काय टाकलेलं, मटन का चिकन काहीतरी टाकलेलं होतं आणि कांदा अगोदर टाकायचा सोडून कांदा नंतर टाकलाय.
आता त्याच्यावरच भाजणार.
वाह, म्हणजे काय सुरुवात आणि आमचं जेवण कसलं होणार होतं ह्याच्यावरनं तुम्ही अंदाजा लावू शकता की आमचं काय चाललं होतं.
असू द्या काकी, काय होतं त्याला धुवायचं घरी गेलं.
असं खाली वाकून करा. हा, साई बसलाय तसा.
हे घे, चमचा घे ना. अबे हे घे, घे हलवल. अबे
गरम आहे का?
थांबा दोन मिनिटं.
हिने लाव त्याला, त्याला लाव मटणा जरा. इकडं आण बा.
वाळलेला आहे.
ठेव झाकण, अजून लय पाणी.
इथं आमचा जिरा राईस अर्धा कच्चा शिजलेला होता. आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे दोन मोठी टोपं, एक बारकं टोप आणि एक कुकर, आणि सगळ्या सगळ्यावरती एकच उपाय, एकच झाकण होतं. म्हणजे ते भातावरचं चिकनवर, चिकनवरचं पालटून मटनवर आणि मटनवरचं परत भातावर फिरून फिरून येत होतं. त्या बिचाऱ्याचे झाकणाचे एवढे हाल चाललेले होते. आणि तर ताईचं बेस्ट चाललेलं होतं. इकडे ह्यांचा गोंधळ, ह्यांचं लसूण चीर, कांदा चीर, कोथिंबीर चीर, असली बघा भानगड चाललेली. आणि बाकीचे आराम करणारे चटई टाकून बसलेले होते. आणि पोरांची तर बाबा, पोरं तर काय विचारूच नका, तिथं पोचल्या पोचल्यातच पाण्यात जाऊन पोचलेली होती. म्हणजे मला वाटलेलं की असं लय टेन्शन आलेलं की बाबा लय पाणी असेल, पोरांना कसं सांभाळायचं, पण नाही हो, मेन मोठं पाणी होतं ना ते वरती, म्हणजे त्या बांधाच्या वर तिकडं कोणाला जाऊन देत नाही. आणि हे आपल्या घोट्यापर्यंत येईल का नाही पाणी एवढंच, म्हणजे पोरं खेळू शकतात ना एवढं पाणी होतं. त्यामुळे जरा रिलॅक्स होतं, बायका रिलॅक्स होत्या, पोरांची टेन्शन नव्हती. मस्त पोराने गेल्या गेल्याच्या धुमाकूळ घातला ना, पोरच बघा किती, दहा अकरा पोरं होती, म्हणजे ह्याच्यात पाण्यात कमी चार पाच पोरी होत्या, बाकीची सगळी वरती पोरं होती. बाबा माझा फोटो काढ, अगं निलम इकडं कॅमेरा आणि माझा असा काढ फोटो, माझा तसा काढ फोटो, अरे चिकनचा काढ, अरे मटनचा काढ, मला पाक सगळ्यांनी रबाडून टाकलेलं. अगं बया एकटा जीव सदाशिव हा कुठं पळायचा आहे, ह्याचा फोटो काढू का त्याचा फोटो काढू, त्या चिकनचा काढू, त्या चुलीचा काढू का पाण्याचा काढू. आई शपथ, एका क्षणासाठी वाटलेलं तो मोबाईल फेकून पाण्यात टाकून कुठंतरी पळून जावं, व्हिडिओ काढायचा पण वैताग आलेला.
काय
इकडं मस्त पैकी रटा रटा आपलं मटण आणि चिकन स शिजलेलं होतं. चांगलाच रोशन कामाला लागलेला होता. बायका आपल्या उभा राहून सांगत होत्या हे कर ते कर हे कर ते कर चालू होतं. इकडे एक बघा, इकडं दोन चुले होत्या आणि ती तिसरी बिचारे त्या शेंगाला ना वाळीत टाकलेलं. ते मटण चिकन राहिलं साईडला, माझा जीव आपल्या शेंगावरच अडकलेला होता. काय पण म्हणा, उकाडलेले शेंगा म्हणजे हा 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 काय भारी लागते त्या. एक तर वर्षातनं एकदाच खायला भेटते त्या. आणि इथं ह्याचा मसाला शिजणं झालाय तर तिकडं शेंगदाणा शिजत आलं, पण मट मसाला शिजणं झाले. आता गंमत तुम्हाला सांगतो, काहीतरी दोन तीन किलो मटण होतं आणि एवढ्या माणसांना पुरायचं कसं. दोन कळशा पाणी ढळकवणी ओतलं, पण तुम्हाला सांगू असलं जेवढ्यातच मज्जा असते. एक कळशी ओतली कमी वाटली बायकांना, त्या बिचाऱ्या रोशनला परत एक कळशी ओतायला लावली. बास की म्हणलं ते क रसा खायचा का ते काय नुसतं पाण्यासारखा गटागटा प्यायचा, तेच काम चालू होतं. मला त्याचंच टेन्शन आलेलं होतं. पण नाही हो, एंडला लय भारी जेवण झालं, ते तुम्हाला दाखवते. आता इथं भात शिजलेला होता, भात उतरला. आता बाकीचं काय चिकन सुक्का बनवायचं होतं. हो, चिकन सुक्का बनवायची तयारी चालू झालेली आता.
काय पडलं? हा बघ, एवढं मोठं काम केलंय मी आता. बस का?
ते काय करताय जा?
झालं का? झालं कामात. हे बघ, एवढं पाणी घातलं. यांचं की काम.
इकडे गीताबाईंजी, इकडे वनिताबाईंजी.
का सगळ्या बसली.
चुलीला जागा.
इकडं सीताबाईंजी चुलीला गा जाळ घालत आहेत. आहे आहेत कुठं कोण व्हिडिओ आहे? या या सीता मावशी आमच्या.
आयत्या बाजल्यावर आहेत.
ए,
मग
ए काय बोलतेस?
काय बोलतेस?
इथं भांडणं लागले आता बघा.
काय करू लागते? खात नाही तरी सांग असं, मावशी आमची खात नाही तरी करू लागते.
काय नाही तरी करू लागते असं म्हणायचं.
भांडू नका.
काही काही सांगायचं सांगा.
तिकडे काढा त्यांचा परत.
बरी.
<laughs> इथं भारीपैकी रोशन ननंद भाऊजांमध्ये भांडणं लावलेली आहे, ठिणगी टाकलेली आहे. पुढं जाऊन त्याचा जरा मोठा बॉम्बस्फोट टाकला मस्करीवाला आणि त्याची आमची पाच दहा मिनटं मस्करीमध्ये गेली. बायकांची डिमँड होती की बा रोशननं आमचा व्हिडिओ चांगला नाही काढला, म्हणून परत एकदा मी बायकांचा व्हिडिओ काढला. आता अजून एक गंमत सांगतो. नंदुबाईच्या नंदीचं नाव आहेत ना गीता, सीता, अनिता आणि अजून एक नाव आहे विसरले मी, अशी नाव आहे ती त्यांची. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा कोणाचं काय नाव घेते, किंवा नंदुबाई बोलली तरी तुम्ही लक्षात ठेवा. परत एकदा आमच्या बायका बघून घ्या.
हा, मग काय? हा, या. इथे या, इथे या, इथे या. हा, या. हा, आले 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 बघा, हे बघा.
चांदोलीची मजा लईच भारी.
हा, अजून परत दाखव, परत दाखव, दाखव.
कसला बेकार रोशन आहे. आता चार पोरं एकत्र येणार म्हणले असले काढले येणार. तिकडं बिचारे चार पाच पोरींचा ग्रुप आलेला, आम्हाला तो व्हिडिओ काढायला लावलाय. मार खाता खाता वाचलो. तिकडे कॅमेरा केला आणि त्या पोरीने बघितलं आमच्याकडे. आईशपथ म्हणलेलं आता शिव्या बिव्या भेटतात आहे का काय. आणि एवढी मोठी फॅमिली बिचारे माझ्या कॅमेरामध्ये बसतच नव्हती. इकडं व्हायचं इसकाटलेलं, तिकडं व्हायचं इसकाटलेलं, ह्याला गोळा करून आणि त्याला गोळा करून आणि काय राव. आता कोणी व्हिडिओमध्ये नाही दिसलं तर कृपया मंडळ घालिंग लोटांगण करून मी माफी मागतो, ॲडजस्ट करून घ्या. कसं घेणार एवढ्या मोठ्या जम्बो फॅमिलीला मी एका व्हिडिओमध्ये. नानाची टांग पळून पळून माझ्या पायाला फोड आलं. खडं एवढं टोचत होतं ना, पोरी खालनं व ओरडत होत्या माझा आमचा फोटो काढा. इकडे ह्यांच्या जेवण करण्याचा व्हिडिओ, आई शपथ नको नको झालेलं होतं बाबा. आणि सगळ्यात जास्त मेहनत ह्या रोशनाने नंदुबाईनंच घेतलेलं आहे बघा, कारण जेवण करण्याचं काम त्यांच्याकडं होतं, बाकी सगळे कमरेवर हात ठेवून बघायला होते. आ राग कोणाला येऊन देऊ नका बरं का, मस्करी चाललंय आपली. आणि सगळ्यात मेन गोष्ट, व्हिडिओ काढला नसता तर आठवणी राहिल्या असत्या का? असल्या आठवणी बघा आयुष्यभराच्या असत्या त्या. असला राडा सगळ्यांनी वर्षातनं एकदा तरी केला पाहिजे, तरच खरी आयुष्याची मज्जा.
मोहन भाऊजी दे सोडून, दे सोडून,
ए टाका ना पटापट.
दे सोडून. आता चिकन संध्याकाळी.
आता ह्या टायमाला ना चार वाजलेले, चार, दुपारचे चार, आणि जेवणाचा पत्ता नव्हता. हे जेवण कधी करणार, पाण्यात कधी खेळणार आणि कधी परत जेवणार कधी, म्हणजे हे कधी होणार होतं. आईशपथ, हे पळी भरून, पळी म्हणजे बारकी नाही, ती जम्बोशीर पळी होती, एवढं पळी भरून मीठ टाकलेलं. आई शपथ, मला वाटलं आता खारट खारट सूप प्यायला लागतंय का काय, असलं एवढं टेन्शन. ह्यांचं जेवण करण्याची पद्धत बघूनच मला टेन्शन आलेलं.
तिकडे
जरा ह्याला हे करपणार ना खाली लगेच, टोप लागणार खाली.
कुठं करायचं त्याला?
थांबा जरा, ह्याला वापरू द्या चांगलं, ना तर कच्चच खायला लागणार आहे.
अरे चे शेपला कशाला इरिटेट करताय शेप माणूसला?
वाका थांबी मसाला टाकू नको.
आता
पाणी सुटेल आता त्याला.
या आत.
ए दक्ष, उठ.
ए दाख, उठ बास, चल.
हा चला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ द्या गाडी खाली.
अरे जाऊ दे पटापट. हा जा,
जाऊ दे खाली.
जाऊ दे. लय स्लो यार, लय स्लो आहे ट्रेन तुमची.
कधी पोहोचायची मुंबईला?
दक्ष थांब थांब, उठून जा, फोटो काढते. उठ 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 उठ. हा
ह्यांचं जेवण मरू दे तिकडं म्हणलं. इकडं पोराने मला आवाज देऊन देऊन बधीर करून टाकलेले. मी गेलो बघा चिल्ड्रन फॅक्टरीमध्ये, सगळ्यांचे फोटो बिटो काढायला. ही पोरं इसकाटलेली दिसतात का इकडं तिकडं, इकडं चाराने पडले, तिकडं चिल्लर पडले. ही सगळी नंदुबाईच्या फॅमिलीमधली पोरं आहे ती बघा. सगळ्यांच्या असे भारी भारी एक एका वर्षी एक फोटो काढले ना. अहो मी Instagramवर पण नाही टाकले तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि बघा ना, तिकडं ना अर्चनाचे वडील आहेत का नाही, जळान कमी पडेल म्हणून अजून जळान घेऊन आले. आई शपथ, तरी पण जेवण झालं नाही. मी एक राऊंड मारून आलो, भिजून भिजून आलो तरी पण बाबा. आणि जळा जाळ बघा कसलं लागलाय जाळ. म्हणलं आता करपतंय का काय बघ बा, कसलं रटा रटा शिजलेलं ते मटण.
हळद
थांब जरा, थांब थांब.
रोशन चटणी टाकावी लागेल.
नाही
नको.
ये, तुझा फोटो काढते, दाखव. ये इथं उभा राहा.
बायका रोशनचं लयच डोकं खात होत्या म्हणून रोशननं सगळ्या बायकांना पाण्यात पाठवलं. जावं म्हणलं एक राऊंड मारून घ्या. मग काय अख्खं खानदान ते पाण्यात उतरलं. मला वाटलं आता वाटलं चांदोली धरणाला पूरबीर येतोय का काय, एवढ्या बायकांनी त्यांची पोरं पाण्यात उतरणार म्हणल्यावर ना चांदोली धरण पण म्हणलं असेल बाबा आज कुठला खानदान आलाय आमच्या गव दर्शनाला.
One two three start. परत परत. One two three start. काय हिजे तर
बायकांचा व्हिडिओ फोटो काढायला गेलं ना, एक ठरलेलं वाक्य होतं, चांदोलीची मजा लयच भारी. अहो सतराशे साठ वेळा हे वाक्य मी आज ऐकलेलं आणि मी वैतागून वैतागून आहे ना साक्षीकडं मोबाईल दिलेला, साक्षी नाही हा स्वराकडं मोबाईल दिलेला होता, ती पण मोबाईलला वैतागली. जे ते म्हणत होतं आमचं फोटो काढ, जे ते म्हणत होतं फोटो काढ, मग काय कॅमेराच ठेवला मस्तपैकी बॅगमध्ये आणि चांगलं भिजून एक दीड तास भिजून आल्यानंतर आलो ना मस्तपैकी आता जेवायचं आणि राडाच करायचा. इथं कांदा लिंबू आणि तर ताईनं चिरायला घेतलेला होता.
हे ओम तुला देऊ
पाण्यातनं ज्या बायका खेळून आल्या, पण अशी जी दांडकून भूक लागलेली होती सगळ्यांना, मस्त धरणाच्या बाजूला पत्रावळ्या म्हणजे घरनंच पत्रावळ्या पत्रावळ्या ग्लासं बिसं सगळी घरनं आलेली होती. पाणी तर धरणाचंच वापरलेलं होतं. पहिली नाही म्हणलं तर पंगत आहे ना पंधरा जणांची तरी कमीत कमी पंगत बसलेली. बाकी सगळे इकडे तिकडं आमची कधी नंबर येतोय, आमचा कधी जेवायचा नंबर येतोय म्हणून त्यांच्या पत्रावळीकडं मन घालत बसलेली होती. हो, ही ती खरंच गोष्ट आहे, कारण का पहिली जी पंगत बसली ती उठतच नव्हती राव. अहो नाही म्हणलं तर अर्धा तास नुसती जेवत बसलेली होती. चपात्या बिपात्या भाकरी बिकरी कुणाला जे काय पाहिजे ते घरनंच तयार करून आणलेलं होतं. फक्त इथं कालवणाचा बेत होता मस्तपैकी. इथं चुलीवरचं लागल तसं, आता एवढा मोठा तो घम्याला पात्याला उचलायचा कसा, म्हणून लागल तसं बारक्या टोपा मोठ्या टोपातनं बारक्या टोपात ते खाणाऱ्या माणसांकडे जाऊन पोचतो करत करावं लागत होतं. दक्ष काय पाहिजे?
प्रताप मामा तिला हाड हाड
कांदा आता हे कुकर चिकन कोणी मागू नका, चिकन झालंय, कुकर संपलेला आहे.
हा संपलाय.
जरा मावशी कुकर मागा टोपा.
हे झाली का?
काय सांगू राव, पहिली जी पंगत हा बसली ना त्याने दाबून हा दाबून हाणलं. अहो चिकन ग्रेव्ही सगळीच संपवली राव, दुसऱ्या पंक्तीला काहीच राहिलं नव्हतं. आई शपथ काय उठते ती मी पहिली पंगत. नानाची टांग हे लय कोडं मोठं होतं. आमचं दाजी कोणत्या गोष्टीवर हसत होतं मला काही कळतच नव्हतं, पण त्यांना हसताना बघून अजूनच मजा येत होती. पहिल्यांदा आमच्या दाजीनं एवढा हसताना बघितलं बघा. आणि काय सांगू राव, मला तर लय भा भारी बोलतात ना, लय मज्जा आली एवढ्या मोठ्या जम्बो फॅमिलीसोबत. वैतागून वैतागून ह्यांचं काय आवरत नव्हतं म्हणून तिकडं लांब त्या टोकाला झाडाखाली जाऊन बसलो. त्याच्यानंतर आमचा नंबर आला.
गेलो ना रशिया.
ए, काका इकडं त्या मामी मामी
हे धर ग्लास.
हम्म. आण मावशी.
आणि त्या
हा?
तुम्ही बघा दादा सांगा. दादा.
दादा दादा.
आज दादा असं करणार.
एवढा भारी व्हिडिओ काढतोय आणि ह्यांचं लिंबू कुठं आहे, कांदा कुठं आहे, मीठ कुठं आहे हेच चाललेलं होतं बाबा. पाच वाजताचं ऊन पडलेलं होतं, कधी पण सहा वाजल्याच्या नंतर अंधार बुडूक पडणार होता. असलं दाबून जेवलं ना पाच वाजता, दुपारचं बारा एकचं जेवण आम्ही पाच वाजता केलेलं होतं. दाबून जेवलं सगळ्यांनी. परत एकदा पाण्यात जायचा बेत ठरला, ठरतोय ना ठरतोय तवर बेत. हे लग्नाला पंधरा वर्ष झालं, जुनं कपल आहे, तरी ह्यांचा रोमॅन्टिकपणा संपतोय काय? प्री वेडिंग शूट कसा असतो त्यांचा, त्याचा हरिण दाखव, चंद्र दाखव, तसला प्री वेडिंग शूट चाललेला.
दादा बघा, आपण व्हिडिओ काढूया.
होता.
या ना इकडे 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 आपल्या ठिकाणी.
आमचे दाजी आज लय मस्करीच्याच मूडमध्ये होते. वोटिंगला उभं राहणार आहेत, कुणा त्यांची चिन्ह आहेत बोटाचे, व्ही बोट, <laughs> कुणाला वोटिंग करायचं असेल तर गणेश काटेकर यांना वोटिंग करा. इकडे यांचा फोटोशूट चालू दे म्हटलं. आम्ही आम्ही आपलं गेलो पाण्यामध्ये, कारण का पाण्यामध्ये अश्च शपथ असली भारी मज्जा येत होती ना. दोन तीन तास पाण्यामध्ये होतो आणि काळं काळं बुडूक होऊन आलेलं, कारण का वर डोक्यावर त एवढा कडक ऊन आणि खाली पाणी. आयुष्यपत असलं काळं अंग झालेलं ना. पण म्हटलं मरू दे तिकडं, कोण लक्ष देते, एन्जॉयमेंट पहिला केला पाहिजे बघा. आणि पाणी ना संध्याकाळच्या टायमाला वाढलेलं होतं, जरा पाण्याचा प्रवाह पण वाढलेला होता. जिथं बसेल का नाही पाणी आपोआप आम्हाला ढकलत ढकलत पुढं नेत होतं. आणि हो, आता काही मंडळी बोलतील की आम्हाला जेवला तिकडं तुम्ही गेला चांदोली धरणारा घाण करून आला, पत्रावर टाकल्या, असं काही नाही. घरातल्या प्रत्येकानं तिथलं सगळं घाण स्वच्छ, म्हणजे जे आम्ही कचरा केलेला होता ना तो सगळ्यांनी कचरा उचलून आणलेला होता. आता खरी मज्जा चालू झाली बरं का. हे आमचं रोमॅन्टिक कपल, दाजी दाजी आणि आमच्या नंदुबाईला उचलणार होत्या. आता ह्यांचा प्लॅन सक्सेस होतोय का फेल होतोय फक्त बघूया.
पाय वडा की. पडला तर नाही लागणार, नाही लागत. टाका गणपती बाप्पा मोरया.
<laughs> तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला एवढी मजा येते, तर आम्ही समोरासमोर कसला मज्जा, आम्ही हसून हसून नुसतं पोटात दुखायला लागलेलं. पहिल्यांदा तर असं वाटलं की ते रोमॅन्टिक फोटोशूट नाही चाललाय, कुठला कुस्तीचा फड आलाय. <laughs> फड असतं नाही, पैलवान पैलवान लढते ती, तसं वाटायला लागलं. पण शेक सेकंड टाईम टायमाला आमच्या दाजीने गड जिंकलाच ना. दा आमच्या ताईनं शेवटी उचललं उचललं ते उचललं पोराने इकडं गणपती बाप्पा मोरया असं वाटत होतं गणपती विसर्जन झालं. आणि इकडं बाबा आमच्या चिक्याची हालत रडून रडून.
जेव्हा दाजींनी ताईनं उचललं का नाही, पोरांना मागणं किनाऱ्यावरनं शिट्ट्या वाजवत होते, कोण लय भारी लय भारी, कोण गणपती बाप्पा, असलं आमचे कमेंट चाललेले होते. अर्ध्या जणांचे आमचे फोटोशूट, कारण का सनसेट व्हायला आलेला म्हणल्यावर कसले फोटो आले असतील तुम्ही तर विचार करा. मंडळीनं पायाच्या नखाची शपथ मगाशी घेतली, आता पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत शपथ बरं का. चांदोली काय चांदोली आमची लयच भारी, हे आमचं शेवटचं वाक्य होतं. असं म्हणता म्हणता बायकाने चार पाच वेळा ते वाक्य म्हणलेलं होतं. बाबा पाण्यातनं उठू वाटत नव्हतं, ती मसरं कशी पाण्यात लोळते ती तसे सगळेजण पाण्यातनं उठतच नव्हती. का किनाऱ्यावरची माणसं ओरडून ओरडून थकली, अरे सहा वाजायला आले, अंधार पडायला निघा, बाहेर निघा, बाहेर निघा. शेवटी सगळ्यांचा वरडा खाऊन खाऊन बाहेर निघायचं ठरलं. अहो पोरांनी पाक त्या चिखलातनं म्हणजे मातीतनं वर खाली वर खाली जाऊन जाऊन आहे ना किनाऱ्यावर चिखल तयार झालेला. मी तर तोंडावर आपटता आपटता राहिलेलो बाबा, लय बेकार आपटला झाव आपटला असतो. अहो सटासट सटकत होती, सटासट सटकत होती ती. नाही नाही का संध्याकाळ झाल्यानंतर माणसं गुरं ढोरं अशी घराकडं जाते ती, तशी आमची पिल्लं चिल्लं टिल्लं सगळी एका मागोमाग एका मागोमाग घराकडं चाललेली.
रोशन साईड ना अर्चना
येतो येतो, असंच राहा असंच. हा बघा इकडे इकडे.
आणि ते ताई हा.
एवढी सगळी भारी एकदम राडा करून आम्ही मजा केली. तेवढाच आता पसारा आवरायचा होता. इथं बायकांनी भांडी बिंडी घासायला घेतली, चिमचा चिमटा पळी सगळं काय आवरलं आणि आम्ही थेट गेलो बाबा हे ह्याच्या अर्चनाच्या घरी. अर्चनाच्या घरी गेली, तिथं सामान ठेवलं, कपडे बदलली आणि डायरेक्ट थेट सगळी पाहुणे मंडळी घेऊन आलो बाबा कुंभोडेवाडीला आमा माझ्या घरी. म्हणजे काय झालं माहिती आहे का, नवीन घर बांधलंय ना आमचं, आणि गोटेवाडीच्या अर्ध्या माणसांनी घर बन बघितलं नव्हतं. मग तशीच जिबडं बिबडं बायका बिका कारबीर होती ना सगळी फिरवली आणि डायरेक्ट कुंभोडेवाडीला आणली घर दाखवायला. गाडीवरून येता येताच आईला फोन केलेला होते, आई एवढी एवढी माणसं आहे ती, एवढ्या सगळ्यांचा चहा ठेवा, कारण का लगेच सगळी घरी सटकणार होती. घरी गेलो, गरमागरम सगळ्यांना चहा बनवला, बिस्किटं घरात होती नव्हती तेवढी दहा बारा पुढं फोडली. मला सगळ्यात भारी काय वाटलं माहिती आहे का, बायका म्हणजे जेवढ्या पण ग्रुपमधल्या बायका होत्या ना त्या आल्या आल्या पहिल्यांदा सगळ्यांनी स्वामींच्या पाया पडलं. जेवढ्या बायका घरात आलेल्या सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. आज कसं घर एकदम भरभरून झाल्यासारखं वाटलेलं होतं. एवढी फॅमिली सोबत असं वाटत होतं आमच्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला. एकदम घर एकदम गोकुळ झाल्यासारखं वाटत होतं. आणि सगळ्यात भारी काय वाटलं माहिती आहे का, सगळ्यांना आमचं घर आवडलं. आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट, मी जेवढ्या पण पोरी होती ना त्यांच्यामध्ये अशी मिक्स झालेली की असं वाटत वाटतच नव्हतं की मी दुसऱ्या घरातली आहे.
ए बाय.
बाय बाय कर. ए बाय करा, बाय सगळ्यांनी.
काल रात्रीपासून जे डॉग फिरायला जायचं येड होतं, सकाळीपासून आवरावर घरातली कामं, पॅकिंग कर, तिकडे बदलायला कपडे बिपडे, असलं सगळे जे डोक्यामध्ये मच्छंडी चाललेली होती. सकाळपासून अकरा वाजल्यापासून राडा ते संध्याकाळचे सात वाजलेले होते. मग ज्या बायका गावच्या होत्या त्यांना धारा काढायची होती, मसर होती, त्यामुळे सगळ्यांची गडबड गडबड चाललेली होती. आणि माझ्या लाडक्या नंदुबाईला खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे मला आज चांदोली धरण बघायला घेतलं भेटलं. आणि गोटेवाडीकरांना सुद्धा खूप धन्यवाद कुंभोडे, नीलम कुंभोडेकडून, की तुम्ही लोकांनी पण मला तुमच्या ग्रुपमध्ये सामील केलं. आणि यार खूपच मज्जा आली आज. मज्जा पण आलीच तेवढीच मी काळी पण झालेली आहे. एका दिवसात मी काळी कुळकुळीत झालेली आहे आज. पण जाऊ दे हो, ते कलरच्या पुढं काय घेऊन बसलाय, मज्जाच तेवढा राडा केला ना बाबा, काय सांगू तुम्हाला. आणि मंडळी अजून लय काय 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 तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे आहेत, कुठं कुठं फिरले, कुठं कुठं धुमाकूळ घेतला. एकतर माझ्या अंगामध्ये आळस येतो, नाहीतर मी कुठंतरी फिरत असते, त्यामुळे व्हिडिओ बनवायचे राहूनच जातात ना राव. पण टाकणार शंभर टक्के गॅरंटी आहे, अशीच तुम्हाला ना रापचिकमध्ये व्हिडिओ टाकत राहणार आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye.